दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत चर्चा सुरू असताना शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी एक बॉम्ब टाकला. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत त्यांनी प्रदेशाध्यक्षपद सोडण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यामुळं पुढील 3 महिन्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीला प्रदेशाध्यक्ष कुणाला मिळणार या चर्चा सुरू झाल्या. बघूयात याच संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला. नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे.
प्रमुख सहकाऱ्यांना एकत्र घेऊन आम्ही सुसंवाद साधू.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यात धुसफूस चव्हाट्यावर आली. जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्षपदावरून पायउतार होण्याची इच्छा व्यक्त करत नव्या लोकांना संधी देण्याची विनंती केली आहे. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये नाही नाही म्हणत जयंत पाटील यांच्या इच्छेला विरोध दर्शवला. दरम्यान सामूहिकपणानं या संदर्भातील निर्णय घेऊ असं शरद पवार यांनी म्हटलंय. त्यामुळे राष्ट्रवादीला प्रदेशाध्यक्ष म्हणून कोणता नवीन चेहरा मिळणार अशी चर्चा सुरू झाली आहे. तर प्रदेशाध्यक्ष पदासाठी शशिकांत शिंदे, राजेश टोपे, जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार ही नावं चर्चेत आहेत.
मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन.
मी एवढंच सांगू इच्छितो की प्रमुख सहकाऱ्यांना एकत्र घेऊन त्यांच्याशी या विचाराशी आम्ही सुसंवाद साधू आणि सामूहिकपणानं या संदर्भाचा निर्णय घेऊ.
माझं असं मत आहे, उद्या जर पवारसाहेब एखादी निर्णय घेणार असतील, पुढाकार घेणार असतील, जयंत पाटील साहेब आणि सुप्रियाताई जर निर्णय घेणार असतील, तर मग सामान्य परिवारातून जो असा पदाधिकारी आहे जो अनेक वर्ष आपल्या पक्षासाठी काम करतो, अशा व्यक्तीला जर संधी दिली तर मला असं वाटतं की त्याला त्या पदाला न्याय दिल्यासारखं होईल. आणि मग आम्ही तर आहोतच लढायला, आम्ही कुठे माझी प्रांत अध्यक्ष पदाधिकारी म्हणून कुठेही इच्छा नाही.
विधानसभेच्या निकालानंतर जयंत पाटील फारसे सक्रिय दिसले नाहीत. त्यामुळे ते कधीही शरद पवारांची साथ सोडतील अशा वावड्या उठत असतात. तर रोहित पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यामध्ये सारं काही आलबेल नाहीये. प्रदेशाध्यक्षपदी नव्या चेहऱ्याला संधी देणं गरजेचं असल्याची भूमिका रोहित पवारांनी मांडली असल्याचं बोललं जात आहे.
जयंत पाटील साहेबांच्या विरोधात एक युवा गट त्या ठिकाणी सक्रिय झालेला आहे व अनेक वेळा ट्विटरच्या माध्यमातून, बाईटच्या माध्यमातून मीडियाच्या समोर येऊन त्या गटाने जाहीरपणे जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते, नाराजी व्यक्त केली होती. स्वतंत्र बैठका ठिकाणी त्या ठिकाणी घेतल्या गेल्या होत्या. आज कदाचित त्या दबावापोटी जयंत पाटील साहेब अशा पद्धतीचं विधान केलं असावं असं माझं मत आहे.
परत जयंत पाटलांच्या मनात मला शिरावं लागेल आणि सगळ्या जबाबदाऱ्यातनं मुक्त करा असं ते जे म्हणाले, ते मुक्त करणारे असं माहिती असल्यामुळे म्हणाले की त्यांच्या मनात काही दुसरं आहे, हे सगळं समजून घ्यावं.
गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीत विलीनीकरणाचे वारे वाहतात. सुप्रिया सुळे आणि अजित पवारांनी एकत्र यावं असं दोन्ही पक्षातील काही नेत्यांना वाटतंय. मात्र अजित पवार यांच्यासोबत जाण्यासंदर्भात कोणतीही चर्चा झाली नसल्याचं खासदार सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. त्यामुळं एकत्र येण्याबाबत राष्ट्रवादीत संभ्रमावस्था आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. अजित पवार यांच्यासोबत जाण्यासंदर्भात शरद पवार आणि जयंत पाटील यांच्याशी माझी कोणतीही चर्चा नाही. आम्ही कुटुंब म्हणून सोबत आहोत. मतभेद असावेत मात्र मनभेद नसावेत. आमचे 8 खासदार काय निर्णय घेतील तेव्हा पाहूयात. आधी लग्न कोंढाण्याचे, सध्या राष्ट्र, मग नंतर महाराष्ट्राचा निर्णय होईल.
दोन्ही राष्ट्रवादी किंवा कुठल्याही एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुणा बरोबर जायचं हा अधिकार संविधानाने प्रत्येकाला दिलेला आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, ह्या चर्चा खरंच कॅमेरावर होत नाहीत. माझं आणि दादाचं प्रेमाचं पवित्र नातं हे जन्मापासून आहे, त्याच्यामुळे त्याच्यात अंतर यायचा कधी विषयच येत नाही. आणि अर्थातच एक कुटुंब म्हणून पवार फॅमिली कालही होती, आजही होईल आणि पुढेही आहेच.
ती फक्त चर्चाच आहे. आणि एकादशी झाली आषाढी येणार, या वर्षीची झाली की पुढच्या वर्षीची येणार, असं करता करता 4 वर्ष कशी गेली हे कळणार नाही. त्यामुळे चर्चेला किती महत्त्व द्यायचं हे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे. पवार साहेब जी दिशा देतील ती आमच्या सगळ्यांची दिशा असेल.
एकीकडे राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचं काही ठरत नाहीये, तर दुसरीकडे जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदावरून पायउतार होण्याबाबत बोलून दाखवलं. सध्या राज्य मंत्रिमंडळात एक जागा रिक्त आहे. जयंत पाटलांसाठीच सरकारमध्येही एक जागा रिक्त ठेवण्यात आल्याचे दावे केले जातात. अर्थात आपण पक्ष सोडणार नसल्याचं जयंत पाटील यांनी अनेकदा स्पष्ट केलं असलं तरी त्यांच्या बाबतीतला सस्पेन्स काही कमी होत नाहीत. त्यामुळे जयंत पाटील योग्य वेळी करेक्ट कार्यक्रम करणार का हे लवकर स्पष्ट होईल. ज्ञानेश्वर चौतमल, बालाजी पोद्दार, तुषार झरेकर, pudhari news, Pune.